ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदेड गुरुद्वारा गोळीबारातील 5 जणांना बाळापूर पोलिसांनी पकडलं. बाळापूर जवळील दरोडा टोल नाक्याजवळ कारवाई. नांदेड येथील लंगर साहेब गुरुद्वारा येथे 3 जानेवारी रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान परस्पर विरोधी गटामधील गोळीबार प्रकरणातील फरार 5 आरोपींना अवघ्या 4 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व बाळापूर पोलिसांनी दरोडा टोल नाक्याजवळ नाकाबंदी करून पकडलं.
नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिलेल्या फोटो व टाटा नेक्सन वाहन क्रमांकाच्या माहितीनुसार अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अकोले, पातूर पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड, बाळापूर पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी हिवाळे, पोलीस उपनिरीक्षक बंडू मेश्राम यांनी तात्काळ नाकाबंदी केली. संशयित वाहनाने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी LCB व स्थानिक पथकाने हिंगणा फाटा तर बाळापूर येथील तरोडा टोल या नाक्यावर बाळापूरचे पोलीस उपनिरीक्षक संभाजी हिवराळे यांनी या ठिकाणी मध्यरात्री वाहन अडवले. या वाहनातून गुरलाल सिंग, हरपाल सिंग, बलजिंदर सिंग, पेशर सिंग, दरविंदर सिंग असे 5 आरोपींना पकडण्यात आलं. चौकशीत उघड झालं आहे की हे आरोपी नांदेडमध्ये गोळीबार करून पंजाबकडे पळत होते. पुढील कारवाईसाठी आरोपी नांदेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदर कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्यासह पोलीस अंमलदार यांचा सुद्धा सहभाग होता. MAHANKARYA NEWSसाठी अमोल ढोके, बाळापूर.